G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील या सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये अतिशय आनंदाची मोठी बातमी समोर आलेली आहे. अखेर या सरकारी कर्मचाऱ्यांना पे pension gratuity देण्यासंदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. कोणत्या विभागातील हे कर्मचारी आहेत आणि काय तो फायदा त्यांना मिळणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील anganvadi कर्मचाऱ्यांना दिनांक तीन डिसेंबर दोन हजार तेवीसपासून काम बंद आंदोलनाला सुरुवात केलेली होती आणि सदरचा संप अखेर सरकारच्या सकारात्मक निर्णयानंतर मिटलेला आहे. यामध्ये सरकारनं anganvadi कर्मचाऱ्यांना pension, gratuity व मोबाईल देण्याचा तसेच मानधनात मोठी वाढ करण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. राज्यातील सर्वच anganvadi कर्मचारी दिनांक तीन डिसेंबरपासून का बेमुदत काम बंद आंदोलनावर गेल्यानं राज्यामध्ये लहान मुलांचं तसेच गर्भवती महिला यांचा हाल होत असल्यानं सदर आंदोलनाकडं सर्वांचंच लक्ष वेधलेलं होतं आणि हा संप चक्क एकावन्न दिवसापासून सुरू होता. सरकारकडून उचित निर्णय न घेतल्यानं हा संप रेटत चाललेला होता. सदर anganvadi कर्मचाऱ्यांच्या मागणीचा विचार करून अखेर anganvadi sevika मदतनीस कर्मचाऱ्यांना pension अदा करण्याकामी pension योजनेचा अंतिम प्रस्ताव तातडीनं तयार करण्याचे सरकारकडून मान्य करण्यात आलेलं आहे आणि सदरचा प्रस्ताव लवकरच मंत्रिमंडळाच्या मंजुरीकरता पाठवण्यात येणार आहे, अशा प्रकारची ग्वाही देण्यात आलेली आहे. तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार gratuity देण्याचे देखील मान्य करण्यात आलेलं होतं. तसेच सर्वच anganvadi कर्मचाऱ्यांना कामकाजासाठी नवीन मोबाईल लवकरात लवकर दिले जाणार आहेत. त्याचबरोबर राज्यातील मिनी anganvadi सेविकांना पूर्णवेळ सेविका या पदाचं आदेश दिले जाणार आहेत. त्याचबरोबर सदर संपाच्या कालावधीमध्ये ज्यांना कामावरून कमी करण्यात आलेलं होतं त्यांना परत कामावर घेण्यात येणार आहे. यामध्ये कोरोना तसेच उन्हाळी सुट्ट्यामधील संप काळातील मानधन अदा करण्याची मागणी anganvadi कृती समितीनं केलेली आहे आणि याबी याबाबत देखील सकारात्मक विचार करण्याचं राज्य शासनानं मान्य केलेलं आहे आणि सदरच्या मागण्या मान्य केल्यानं अखेर राज्यातील anganvadi कर्मचाऱ्यांचा संप मिटलेला आहे. त्यामुळं anganvadi कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये, anganvadi सेविकांच्या बाबतीमध्ये अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.